नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वरदा चक्रीवादळामुळे चेन्नईत सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस, वीज पुरवठा खंडित, शाळा कॉलेज कार्यालयांना सुट्टी. तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशात अतिदक्षतेचा इशारा, एनडीआरएफच्या पंधरा तुकड्या तैनात, हजारो जणांना सुरक्षित स्थळी हलवलं. उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीमुळे जनजीवन विस्कळीत, रेल्वे हवाई सेवा विस्कळीत. राज्यात कोकण वगळता उर्वरित भागात थंडीचा कडाका. भारत दौऱ्यावर आलेले इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष जोको विडोडो यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट, तीन महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. विमुद्रीकरणानंतर प्राप्तिकर विभागाची काळ्या पैशाविरोधात देशभर कारवाई. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस अर्थात ईद ए मिलाद उन नबी देशभरात उत्साहात साजरा. आणि मुंबई क्रिकेट कसोटीत भारताचा इंग्लंडवर विराट विजय, मालिकाही घातली खिशात, कोहली सामनावीर. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं वरदा चक्रीवादळ आज दुपारी उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. या परिसरात ताशी दीडशे किलोमीटर वेगानं वारे वाहत आहेत. अनेक ठिकाणं ठिकाणी झाडं कोसळली असून वीज पुरवठाही खंडित झाला आहे. सुमारे सात हजार जणांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. या परिसरात येत्या चोवीस तासात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या वादळामुळे ताशी नऊ ऐंशी ते नव्वद किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. वरदामुळे जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता असल्यानं पुंडी, चेंबरामपक्कम तसंच इतर तलावांवर लक्ष ठेवण्याची सूचना केंद्र सरकारनं तामिळनाडू राज्य सरकारला दिली आहे. सात ते एकोणीस सेंटीमीटरपर्यंत पाऊस होण्याची शक्यता असल्यानं चेन्नई शहराजवळील या तलावांच्या पाणी पातळीत मोठी वाढ होऊ शकते. त्यामुळे प्रशासनानं परिस्थितीवर काटेकोर लक्ष ठेवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. दरम्यान या वादळामुळे निर्माण होणारी स्थिती लक्षात घेऊन तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवरील भागात पंधरा राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकं तैनात करण्यात आली असल्याचं एनडीआरएफचे प्रमुख आर के पंचनंदा यांनी सांगितलं. यापैकी आठ पथकं तामिळनाडूत तर सात पथकं आंध्र प्रदेशमध्ये तैनात आहेत. तसंच गरज भासल्यास आणखी पथकं पाठवण्यात येतील. त्याचप्रमाणे लष्कर, नौदल आणि हवाई दलालाही सज्ज राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या वादळाच्या प्रभावामुळे आज सकाळी चेन्नई, तिरुवेल्लोर आणि कांचीपुरम जिल्ह्यात मुसळधार पाऊस होतोय.
खबरदारीची उपाययोजना म्हणून अनेक भागातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. या चक्रीवादळाचा रेल्वे आणि हवाई सेवेवरही परिणाम झालाय. चेन्नईकडे येणारी पंचवीस विमानं हैदराबाद आणि बेंगळुरू विमानतळांकडे वळवण्यात आली आहेत. तसंच पंचवीस विमान उड्डाणांनाही उशीर झाल्याचं विमानतळ प्रवक्त्यानं सांगितलं. चेन्नईमध्ये उपनगरी रेल्वे सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. तसंच बाहेरगावहून येणाऱ्या काही गाड्यांचा मार्ग बदलण्यात आला आहे. तामिळनाडू किनारपट्टीवरील चार जिल्ह्यातल्या शैक्षणिक संस्था आज बंद राहतील. तसंच मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशाराही देण्यात आला आहे. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे आंध्र प्रदेशची दक्षिण किनारपट्टी, तामिळनाडूची उत्तर किनारपट्टी आणि पुदुचेरीमध्ये आज संध्याकाळपासून पुढले छत्तीस तास जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याचा इशारा आहे. तसंच किनारपट्टीवर वादळ धडकण्याच्या काळात एक मीटरपेक्षा जास्त उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दिल्लीसह उत्तर भारतात दाट धुक्यामुळे रेल्वे, विमान तसंच रस्ते वाहतुकीवर परिणाम झाला आहे. दिल्लीकडे येणाऱ्या त्रेसष्ट रेल्वे गाड्या उशिरानं धावत आहेत. तेरा रेल्वे गाड्यांच्या वेळात बदल करण्यात आला आहे, तर बारा गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. लडाखमध्ये लेह इथं पारा शून्याखाली उतरून काल रात्री उणे अकरा पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअसपर्यंत तर कारगिलमध्ये उणे नऊ पूर्णांक एक दशांश अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला. राज्यातही थंडीचा कडाका वाढलाय. नाशिकमध्ये काल सात पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी तापमानाची नोंद झाली. पुण्यात आठ पूर्णांक तीन, जळगाव आणि गोंदियात नऊ पूर्णांक दोन तर नागपूरमध्ये नऊ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. भारत आणि इंडोनेशिया ही दोन्ही राष्ट्र समान सांस्कृतिक मूल्यांचा आदर करत आली असून भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाच्या दृष्टीनंही इंडोनेशिया हाच महत्वाचा देश असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज नवी दिल्लीत इंडोनेशियाचे राष्ट्रपती जोको विडोडो यांच्यासह घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत बोलत होते. उभय देशांमध्ये झालेल्या शिष्टमंडळीय चर्चेनंतर युवक कार्यक्रम आणि क्रीडा विषयासह तीन विषयांवर द्विपक्षीय करार करण्यात आले. आर्थिक आणि विकासात्मक सहकार्यावर भर देण्याबरोबरच संघटित गुन्हेगारी, अवैध मानवी वाहतूक आणि अंमली पदार्थांच्या तस्करीला आळा घालण्यावरही दोन्ही देशांचा भर असेल असं या परिषदेत स्पष्ट करण्यात आलं. भारताच्या दौऱ्यावर आलेले इंडोनेशियाचे राष्ट्रपती जोको विडोडो यांचं आज सकाळी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलं. विडोडो यांच्या स्वागतासाठी राष्ट्रपती भवनात आयोजित शानदार सोहळ्यात त्यांना मानवंदना देण्यात आली. याआधी विडोडो यांनी राजघाट इथं जाऊन महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली. या दोन दिवसीय भारत दौऱ्यासाठी इंडोनेशियाचे कॅबिनेट मंत्री, ज्येष्ठ अधिकारी आणि उद्योजकांचं उच्चस्तरीय शिष्टमंडळही विडोडो यांच्यासोबत आलं आहे.
काळ्या पैशाविरुद्ध विमुद्रीकरणाचं शस्त्र उगारल्याच्या पार्श्वभूमीवर प्राप्तिकर विभागानं देशभरात ठिकठिकाणी धाडी घालायला सुरुवात केली आहे. दिल्ली पोलिसांसोबत प्राप्तिकर विभागानं काल केलेल्या कारवाईत जुन्या आणि नव्या नोटांच्या स्वरूपात मोठी रोख रक्कम जमा केली आहे. ग्रेटर कैलास परिसरातल्या एका लॉ फर्मवर टाकलेल्या छाप्यात साडेतेरा कोटी रुपये जप्त केल्याची माहिती दिल्ली पोलिसांनी दिली. यापैकी अडीच कोटींपेक्षा जास्त रक्कम दोन हजार रुपयांच्या नोटांच्या स्वरूपात आहे. उत्तर प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक या राज्यांमधून तसंच हैदराबादमधूनही मोठ्या प्रमाणात रोख रकमा जप्त करण्यात आल्या आहेत. तर सात कोटी रुपयांची रक्कम जुन्या एक हजाराच्या रुपयां नोटांच्या स्वरूपात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागरोटा दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेले नांदेड जिल्ह्याचे वीरपुत्र संभाजी कदम यांच्या लोहा तालुक्यातल्या जानापुरी इथल्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची काल भेट घेतली. आपल्या दुःखात आम्ही सहभागी असून शासन तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांचं सांत्वन केलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्य शासनाच्या वतीनं आर्थिक मदतीचा पंधरा लाख रुपयांचा धनादेश त्यांच्या पत्नीकडे सुपूर्द केला. अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाटातील हरिसाल या डिजिटल व्हिलेजमध्ये राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्या हस्ते पेटीएम आणि महा ई सेवेचा काल शुभारंभ झाला. यावेळी हरिसाल डिजिटल व्हिलेज संदर्भात आणि पेटीएम कार्यपद्धतीची माहिती मुख्य सचिवांनी घेतली. सेतू सुविधा आणि स्मार्ट रेशन कार्ड प्रणालीच्या कार्यपद्धतीविषयी क्षत्रिय यांनी जाणून घेतलं. रोकडरहित अर्थव्यवस्था करण्याच्या दृष्टीनं जिल्हा प्रशासनानं सुरू केलेला हा उपक्रम स्तुत्य असून नजीकच्या काळात मेळघाटातील बहुतांश गावांमध्ये डिजिटल पेमेंट शक्य होणार असल्याचा विश्वास मुख्य सचिवांनी व्यक्त केला. विभागीय आयुक्त जे पी गुप्ता, जिल्हाधिकारी किरण गीते, मुख्य कार्यकारी अधिकारी किरण कुलकर्णी, आदिवासी विकास विभागाचे अपर आदिवासी विकास आयुक्त गिरीश सरोदे, प्रकल्प अधिकारी षण्मुख राजन, आरोग्य संचालक डॉक्टर सतीश पवार यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातल्या सवतखेडा हे एक हजार तीनशे सदुसष्ट इतकी लोकसंख्या असलेलं गाव. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर रोखीनं होणाऱ्या व्यवहारांसाठी अडचणी निर्माण होत असल्याच्या तक्रारीचा सूर न लावता गावकऱ्यांनी लगेचच परिवर्तनाचे डिजिटल पाऊल उचलले. गावातल्या दुकानदारांनी आपल्या दुकानांमध्ये स्वाईप मशीन्स बसवून घेतल्यात, तर काहींनी बारकोड पद्धतीनं ऑनलाईन पेमेंटचा पर्याय निवडला आहे. वैद्यकीय शिक्षण आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली या गावात इंटरनेट सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे.
तसंच ब्रॉडबँड सुविधेमार्फतही इंटरनेटचा वापर इथले गावकरी करतायत. त्यामुळे आता या गावानं डिजिटल क्रांतीत आघाडी घेतली असून रोकडरहित आर्थिक व्यवहाराच्या दिशेनं पुढचं पाऊल टाकलं आहे. रोकडरहित बँक व्यवहारांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक उपक्रम हाती घेतले आहेत, असं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत ठाणे जनता सहकारी बँकेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. राज्य सरकारच्या सहकार, दुग्ध आणि मत्स्योत्पादन क्षेत्रातले अधिकारी आणि मान्यवर या कार्यक्रमात सहभागी झाले होते. देश वेगानं डिजिटल होण्याकडे वाटचाल करत आहे. रोकडमुक्त व्यवहार जसजसे वाढतील तसा बँकांचा एटीएम यंत्रांच्या देखभालीवर होणारा खर्च वाचेल, असंही सिंग म्हणाले. ग्रामविकासामध्ये महिलांचा अधिकाधिक सहभाग वाढावा या हेतूनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देवगिरी प्रांताच्या वतीनं महिला ग्रामविकास संगम या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. उंच माझा झोका पुरस्कारानं सन्मानित झालेल्या कविता जाधव यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. आयात, निर्यात, विपणन आणि विक्रीसह बचत गटाची सर्व कामं महिलांनीच करावीत, त्यामुळे महिला अधिकाधिक कार्यक्षम आणि सक्षम होतील असं मत जाधव यांनी व्यक्त केलं. या संमेलनात महिला शिक्षण आणि संस्कार, नैसर्गिक तसंच सेंद्रिय शेती, कृषी प्रक्रिया उद्योग, पर्यावरण, जलसंवर्धन याबरोबरच महिलांचे कौटुंबिक प्रश्न आणि त्यावरचे उपाय आदी विषयांवर तज्ज्ञ व्यक्तींनी मार्गदर्शन केलं. बचत गटांनी तयार केलेल्या वस्तू, उपयुक्त यंत्रसामुग्री तसंच महिलांसाठी उपयोगी पुस्तकांचं प्रदर्शन आणि विक्री यावेळी करण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यात जळगाव जिल्हा प्रशासनानं उत्तम कामगिरी केली असून आतापर्यंत सहाशे आठ लाभार्थ्यांना जमिनीचं वाटप केलं आहे.
घर हे प्रत्येकाचं स्वप्न. हक्काचा निवारा मिळवण्यासाठी धडपडणाऱ्या ग्रामीण भागातल्या लोकांना भक्कम साथ मिळाली ती शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून. जळगाव जिल्ह्यात ही योजना राबवण्यासाठी जिल्हाधिकारी रुबल अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली नियोजनबद्ध प्रयत्न सुरू आहेत.
आम्ही एक महिन्यामध्ये प्रत्येक गावात जाऊन ग्रामसभा घेतले, तिथे आम्ही लाभार्थी निवड केले, तिथे सरकारी जागा निवड केले. त्याच्यानंतर त्यांचे जो कब्जा हकची रक्कम आहे ते पंडित दीनदयाल उपाध्याय योजना अंतर्गत जमा करून आम्ही त्यांना जमीन वाटपचे ऑर्डर पण काढलेले आहे.
पूर्वी फक्त दारिद्र्य रेषेखालच्या ग्रामीण भागातल्या लाभार्थ्यांचा समावेश होणाऱ्या या योजनेत आता सामाजिक आर्थिक सर्वेक्षणानुसार पात्र लाभार्थ्यांची प्राधान्यक्रमानुसार निवड केली जाते.
तर आम आमच्या समजा या घरकुलांच्या ऑर्डरी एकोणीसशे नव्वदपासून आलेल्या होत्या.
तर आम्हाला जागा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी घरकुल बांधू शकलो नाही. तर आमचे दिवस समजा असेच वायवार जात होते. पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत आम्हाला जागा उप- उपलब्ध होऊन मिळणार आहे आणि आम्ही स्वतःचं घर बांधू शकतोय.
या योजनेत लाभार्थ्याला घर बांधणीसाठी शासनाच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजनेअंतर्गत जमीन दिली जाते. तसंच शासकीय भूखंड उपलब्ध नसलेल्या ठिकाणी जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जातं.
आज लोक आम्हाला जागा नाही होती, उपलंग आम्ही राहत होते. आता स्वतःला जागा भेटली, आता आम्ही बांधू शकताय.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सन दोन हजार सोळा सतरासाठी आतापर्यंत एकशे एक्केचाळीस लाभार्थ्यांना जमीन खरेदीसाठी रक्कम हस्तांतरित करण्यात आली असून आणखी तीनशे दोन लाभार्थ्यांचं घरकुलाचं स्वप्न लवकरच साकारणार आहे.
किल्ले रायगडवरच्या मेघडंबरीतल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची तलवार अर्ध्याहून अधिक तुटलेली असल्याचं आढळलंय. त्यानंतर शिवराज्याभिषेक दिन महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजे संभाजी छत्रपती यांनी काल किल्ले रायगडला भेट दिली. ही विटंबना नसून अनावधानानं झालेला अपघात असल्याचं सांगत तुटलेली तलवार पुन्हा नव्यानं बसवण्याचा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. नागपूर इथं चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनात या प्रकरणाची सविस्तर माहिती मुख्यमंत्र्यांना देऊन किल्ले रायगडच्या सुरक्षेबाबत विशेष कार्यवाही करण्यासंदर्भात सांगणार असल्याचं आमदार भरत गोगावले यांनी सांगितलं. किल्ले रायगडवरील जगदीश्वर मंदिर, संस्कृत शिलालेख, शिवसमाधी, शिरकाई मंदिर, हत्तीखाना, बाजारपेठ, नगारखाना, महादरवाजा, राजदरबार, राणीमहल अशा अनेक वास्तूंचे अवशेष बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत. मात्र त्यांच्या देखरेखीबाबत पुरातत्व खात्याकडून हेळसांड होत आहे, याचाही विचार प्रशासनानं केला पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. उस्मानाबाद तालुक्यात चार महिन्यांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे बेंबळी आणि बोरखेडा या गावांना जोडणारा पूल वाहून गेलाय. त्यामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात यावर्षी सर्वत्र चांगला पाऊस झाल्यानं पाण्याची समस्या दूर झाली. मात्र बोरखेडा आणि बेंबळी या दोन गावांना जोडणारा पूल वाहून गेल्यानं इथली वाहतूक व्यवस्था पूर्णपणे थांबली आहे. गेल्या तीन महिन्यांपासून इथले ग्रामस्थ आणि विद्यार्थी बेंबळी ते बोरखेडा असा पायी प्रवास करत आहेत.
चलत यावं लागतंय, अभ्यास होत नीट होत नाही. परत सकाळी सहा वाजता सात वाजता निघावं लागते, त्यामुळे नीट अभ्यास बी होत नाही. बारा किलोमीटर यावं लागते आणि बारा किलोमीटर जावं लागते. कधी कधी तास बी बुडते.
खूपच बिकट परिस्थिती झालेली आहे. या पुलामुळं गाड्याही नीट जाऊ शकत नाहीत आणि आम्हीही जाऊ शकत नाही, कारण तिथं मातीचे ढिगारे वगैरे आहेत, त्यात पाय पडून म्हणजे पाणी पण खूप साचलेलं आहे तिथे, त्यामुळे चलणं हे शक्य होतं नाही.
ज्या कुटुंबाकडे दुचाकी वाहन आहे ते आपल्या मुलांना दुचाकीवर शाळेत सोडतात, मात्र ज्यांच्याकडे नाही त्यांना मोठी अडचण निर्माण झाली आहे.
तीन महिने झाले लेकरावाला न्यायला आणा येतात. आमची शेतातली कामं सोडता आणि लेकरावासाठी हितवर येतात. संध्याकाळी सात आठ वाजता लेकरावाला गावात यायला.
आमचा सगळा व्यवहार तर बेंबळीलाच आहे आणि बेंबळीचाच रस्ता बंद आहे. बाकीचे रस्ते चालू आहेत पण त्याचा काही उपयोग नाही आम्हाला, कारण इकडून उस्मानाबादला जायचं म्हणून तर पंचवीस किलोमीटर जावं लागते. बेंबळी आम्हाला सात किलोमीटर, सात आठ किलोमीटरवर बेंबळी आहे. तर आमच्या शाळेची मुलं वगैरे सगळी बेंबळीलाच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यात गरजेचा रस्ता बेंबळीचा आहे.
गेल्या दहा वर्षापासून गावाच्या रस्त्याची दुरावस्था प्रशासनाच्या दारी मांडत आहोत. बऱ्याचदा लोकवर्गणीतून खड्डे बुजवण्याचं काम केलंय, तर आता होत असलेल्या पुलाच्या कामाबाबतही समाधानी नसल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. याकडे प्रशासनानं लक्ष देऊन समस्या दूर करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
साईबाबांची शिर्डी ही प्रेरणा आणि सेवाभाव देणारी भूमी आहे. साई समाधी शताब्दी सोहळ्याच्या माध्यमातून साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या विचारांचा जगभरात प्रसार करण्याचं आवाहन वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. शिर्डी इथं साई मंदिर विश्वस्तांच्या जागतिक परिषदेचं उद्घाटन मुनगंटीवार यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. यांत्रिक युगात मानवता वाढवण्यासाठी साई समाधी शताब्दी सोहळा महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सोहळ्यानिमित्तानं शिर्डीत सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासन कटिबद्ध राहील असं आश्वासन मुनगंटीवार यांनी दिलं. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक मान्यवर आणि देशविदेशातून आलेले साई मंदिराचे विश्वस्त उपस्थित होते. सर्व लोकांच्या घरात प्रकाश पोहोचवणाऱ्या वीज कामगारांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करू असं आश्वासन काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी मोहन प्रकाश यांनी काल अहमदनगर इथं दिलं. राज्य वीज कामगार फेडरेशनच्या सतराव्या त्रैवार्षिक अधिवेशनात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी कामगार नेते आमदार भाई जगताप होते. यावेळी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनीही वीज कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. वीज कामगार सभासदांच्या योगदानातून उभारण्यात आलेल्या सर्व मंगल या सांस्कृतिक भवनाचं उद्घाटनही यावेळी करण्यात आलं. अॅट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी, कोपर्डी खैरलांजीसह बलात्कार प्रकरणांमधल्या सर्व गुन्हेगारांना फाशी देण्यात यावी, मराठा मुस्लिम धनगरांसह सर्व जाती धर्मातल्या गरिबांना आरक्षण मिळावं, अनुसूचित जाती जमातींसाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती करावी या आणि अन्य मागण्यांसाठी काल कोल्हापुरात संविधान सन्मान महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अनुसूचित जाती जमाती, बौद्ध, भटके, विमुक्त, मुस्लिम तसंच अल्पसंख्याक समाजाचे नेते आणि स्त्री पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मोर्चामध्ये सहभागी झालेल्या पाच मुलींच्या हस्ते जिल्हाधिकारी नंदकुमार काटकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. मोर्चातील संविधानाची भव्य प्रतिकृती उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होती. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले स्वातंत्र्य सैनिक बाबू गेनू सैद यांचा आज स्मृतिदिन. पुण्यात जन्मलेले बाबू गेनू मुंबईत गिरणीत कामाला होते. मात्र त्यांच्या मनात सतत स्वातंत्र्याचा ध्यास होता. वडाळा इथं झालेल्या सत्याग्रहात सहभागी झाल्यावरून त्यांना सक्त मजुरीची शिक्षा झाली होती. एकोणीसशे तीस साली ब्रिटिश मालावरील बहिष्काराच्या चळवळीत मुंबईत ब्रिटिश माल वाहून नेणाऱ्या ट्रकला रोखण्यासाठी ते रस्त्यावर पडून राहिले. त्यांच्या अंगावरून ट्रक गेल्यानं बाबू गेनू यांना हौतात्म्य प्राप्त झालं. इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिन आज ईद ए मिलाद उन नबी जगभरात मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. कुराणाबरोबरच पैगंबरांच्या शिकवणीवर इस्लाम धर्म आधारला आहे. त्यांची शिकवण आणि विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. मुस्लिम बांधवांनी आज एकमेकांना शुभेच्छा दिल्या. भारतात अनेक ठिकाणी प्रार्थना सभा आयोजित केल्या होत्या. ईद ए मिलाद निमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हामिद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. ईद ए मिलाद निमित्त औरंगाबाद शहरात भव्य जुलूस ए मोहम्मदचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही सकाळी हजरत निजामुद्दीन चौक इथून मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यानंतर सलाम पठण करण्यात आलं. सोलापूर इथंही आज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातल्या प्रमुख मशिदींमध्ये नमाज अदा करण्यात आली. ईद ए मिलाद जुलूस कमिटीच्या वतीनं शहरातल्या प्रमुख मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत मक्का मदिना इथल्या मशिदीची प्रतिकृती साकारण्यात आली होती. तसंच शहरातल्या प्रमुख चौकांमध्ये देशभरातल्या विविध आकर्षक मशिदींच्या कलाकृती साकारण्यात आल्या आहेत. जळगाव शहरातल्या तांबापुरा आणि मेहरुण इथंही ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांनी मिरवणूक काढली. मिरवणुकीआधी मशिदीत सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. विविध ठिकाणी दिवसभर कुराण पठण, धार्मिक प्रवचनं, मिरवणूक, दावत ए आम असे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
बुलडाणा इथं ईद ए मिलाद निमित्त जुलूस काढण्यात आली. शहरातील इक्बाल चौक इथल्या जामा मशीद इथं सर्व मुस्लिम बांधव एकत्र आले. त्यानंतर शहरातल्या प्रमुख मार्गानं भ्रमण करत या जुलूसचा समारोप ईदगाहवर झाला. या जुलूसमध्ये लहानापासून थोरापर्यंत मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंनी मोहम्मद पैगंबरांविषयी उपस्थितांना माहिती देऊन त्यांच्या कर्तृत्वाला उजाळा दिला. अकोला जिल्ह्यात ईद ए मिलाद उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी काढण्यात आलेल्या जुलूसमध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नागपुरातील सीए रोडवरील अग्रसेन चौक इथून जुलूस काढण्यात आला होता. मुस्लिम बांधवांच्या विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं जुलूसमध्ये असलेल्या मुस्लिम बांधवांवर पुष्पाचा वर्षाव करून स्वागत करण्यात आलं. जुलूसमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. हिंदू मुस्लिम एकतेचा परिचय यावेळेला नागपूरकरांना अनुभवायला मिळाला. मुंबईत वानखेडे स्टेडियमवर चौथ्या क्रिकेट कसोटीत आज भारतानं इंग्लंडवर एक डाव आणि छत्तीस धावांनी दणदणीत विजय मिळवला आणि पाच सामन्यांच्या मालिकेत तीन शून्य अशी विजयी आघाडी घेत मालिकाही खिशात टाकली. इंग्लंडचे फलंदाज आज फिरकीपटू आर अश्विनच्या गोलंदाजीपुढे टिकाव धरू शकले नाहीत आणि इंग्लंडचा संघ एकशे पंच्याण्णव धावांमध्ये गारद झाला. अश्विननं पंचावन्न धावा देत इंग्लंडचे सहा गडी तंबूत परत धाडले. या कसोटीत अश्विननं बारा बळी घेण्याची किमया केली आहे. भारताच्या विजयात धडाकेबाज द्विशतकी खेळी करणारा विराट कोहली तसंच शतकी खेळी करणाऱ्या जयंत यादव यांचा मोठा हातभार आहे. विराट कोहली सामनावीर ठरला. या कसोटीत पहिल्या डावात इंग्लंडनं चारशे धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल भारतानं सर्व बाद सहाशे एकतीस धावा फटकावल्या. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतानं सलग सहा कसोटी क्रिकेट मालिका जिंकल्या आहेत. इंग्लंडविरुद्धची मालिका जिंकल्यानं भारतात अँथनी डिमेलो करंडक पुन्हा पटकावला आहे. भारत इंग्लंड दरम्यानचा पाचवा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना चेन्नई इथं सोळा ते वीस डिसेंबर दरम्यान होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वरदा चक्रीवादळामुळे चेन्नईत सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस, वीज पुरवठा खंडित, शाळा कॉलेज कार्यालयांना सुटी. तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशात अतिदक्षतेचा इशारा, एनडीआरएफच्या पंधरा तुकड्या तैनात, हजारो जणांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीमुळे जनजीवन विस्कळीत, रेल्वे हवाई सेवा विस्कळीत. राज्यात कोकण वगळता उर्वरित भागात थंडीचा कडाका.
भारत दौऱ्यावर आलेले इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष जोको विडोडो यांनी घेतली पंतप्रधान मोदी यांची भेट. तीन महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. विमुद्रीकरणानंतर प्राप्तिकर विभागाची काळ्या पैशाविरोधात देशभर कारवाई. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस अर्थात ईद ए मिलाद उन नबी देशभरात उत्साहात साजरा. आणि मुंबई क्रिकेट कसोटीत भारताचा इंग्लंडवर विराट विजय, मालिकाही घातली खिशात, कोहली सामनावीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनी.